आमच्याशी बोलताना लोकांना काय वाटतं की आम्ही गोड गोड बोलायला शिकवतो, तोंडात साखर डोक्यावर बर्फ ठेवायला शिकवतो. तर तसलं आम्ही काय शिकवत नाही, आम्ही यथेच्छ रागवायला शिकवतो. फक्त राग उपयोगी पाहिजे. 7 जून 1893 मध्ये जेव्हा त्यांना ट्रेनमधनं खाली उतरवलं, अपमान झाला. आता अपमान झाला म्हणजे गांधीजींना निश्चित तिथं राग आलेलाच असणार. पण गांधीजींनी काय केलं तर त्यांना आलेल्या रागाची ऊर्जा योग्य दिशेला वळवली आणि त्याचे परिणाम आपण आज स्वातंत्र्याच्या रूपात बघतोय. तसंच 2007 सालचा 2020 वर्ल्ड कप जेव्हा फ्लिंटॉफनं त्याला जाऊन स्लेजिंग केलं. स्लेजिंग म्हणजे काय, कोल्हापुरी घाणघाण शिव्या असतात. तर युवराज सिंग बॅट घेऊन गेला त्याच्या डोक्यावर हाणाला, तेव्हा धोनी त्याच्या मागणं गेला आणि तो म्हणाला, आपल्याला कपिल सरांनी काय सांगितलंय, अतिशय टोकाचा संताप आपल्याला आपल्या ध्येयापासून लांब नेतो. युवराज सिंग म्हणाला अरे होय बरोबर आहे. पण युवराज सिंगनं गेल्यानंतर काय केलं तर नीट प्रत्येक बॉल बघितला आणि तो बाउंड्री पार धाडला आणि 6 सिक्स आल्या. आता इथं सुद्धा गांधीजींनी वापरलेली तत्व युवराज सिंगनी पण वापरली. कशी, तर त्याला निर्माण झालेल्या रागाची ऊर्जा त्यानं प्रत्यक्ष आपल्या कामाला, आपलं ध्येय साध्य करायला वापरली. खरं तर नॉर्मली जर आपण तो व्हिडिओ बघितला तर आपल्याला असं वाटतं की युवराज सिंगनं सूड घेतलाय. आता खेळ खेळताना जर सुडानं पेटलं तर होतं काय, पहिली सिक्स बसेल, दुसरी बसेल, तिसरी बाउंड्री जाईल, पण चौथ्याला आपण आउट होणार का? आपण काय म्हणतो, तू टाक तुला दाखवतो, तू टाक तुला दाखवतो म्हटलं की नाही की ब्लाइंडनेस येतो. ब्लाइंडनेस आला की बॉलकडे लक्ष नाही, बॉलकडे लक्ष नाही की आउट होण्याची शक्यता वाढते.